शेक्सपियर आपल्या प्रत्येक नाटकातील पात्राच्या संवादातून सर्वांना उपयोगी ठरेल असा काही ना काही संदेश देत असतो. काळ बदलत गेला तरी माणसाचा स्वभाव तसंच वर्तनशास्त्र आणि मानसशास्त्र बदललेलं नाही. त्यामुळंच साडेचारशे वर्षानंतरही शेक्सपियर समकालीन ठरतो. एकूणच शेक्सपियरचा या क्षेत्रातील प्रभाव कायम असल्याचं प्रतिपादन इंग्रजी साहित्याचे अभ्यासक, ज्येष्ठ रंगकर्मी प्राध्यापक मिलिंद दांडेकर यांनी केलं. इचलकरंजी इथं जागतिक ग्रंथ दिनानिमित्त आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. इचलकरंजीतील समाजवादी प्रबोधिनीत जागतिक ग्रंथ दिनानिमित्त प्राध्यापक मिलिंद दांडेकर यांचं जीवनद्रष्टा नाटककार शेक्सपियर या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. प्रसाद कुलकर्णी यांनी व्याख्यानाचा उद्देश विशद केला. प्राध्यापक दांडेकर यांनी मला जग जसं दिसलं तसं मी नाटक लिहिलं आणि हे नाटक माझ्या उपजीविकेचं साधन आहे असं सांगणारा शेक्सपियर हा जगभर सर्वाधिक वाचला गेलेला, अभ्यासला गेलेला, पुस्तक रूपानं खपला गेलेला, लेखनावर संशोधन केला गेलेला, जागतिक साहित्यावर आपली कायमची स्वतंत्र मुद्रा उमटवून गेलेला महान नाटककार आहे. स्थळ काळाच्या मर्यादा ओलांडून मानवी स्वभाव, मानवी जीवन यांचं नेमकं रेखाटन करणारा शेक्सपियर हा जीवनद्रष्टा साहित्यिक होता. गेल्या चारशे वर्षात जगात निर्माण झालेल्या विविध भाषेतील साहित्यावर शेक्सपियरचा प्रभाव आहे. संशय कल्लोळपासून नटसम्राटपर्यंतची नाटकं असोत किंवा अंगूरपासून ओंकारा तसंच हैदरसारखे चित्रपट असोत, या सर्वांवर शेक्सपियरचा प्रभाव दिसून येतो. शेक्सपियरचं नाटक वाचताना त्याच्यातील पात्र आपल्यासमोर उभं राहतं हे त्याचं मोठं यश असल्याचं सांगितलं. यावेळी शशांक बावस्कर, जयकुमार कोले, नुरुद्दीन काझी, प्राध्यापक अशोक दास, संजय सातपुते, राजन मुठाणे, पांडुरंग पिसे, मनोहर मुदगल, सुवर्णा पवार, रामचंद्र ठिकणे, अशोक केसरकर, संदीप चोडणकर, सचिन पाटोळे यांच्यासह साहित्य रसिक उपस्थित होते.